बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी रविवार दिनांक सहा एप्रिलपासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला आहे. श्रीराम नवमीपासून सुरू होणारा सप्ताह श्री हनुमान जयंतीपर्यंत चालत असतो. यामध्ये विविध प्रवचनकार व कीर्तनकार यांची कीर्तने होणार आहेत. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीरामाचा पाळणा गाऊन व आरती करून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. साडे अकरा वाजल्यानंतर वीणापूजन करून श्री ज्ञानेश्वरी वाचनाने सप्ताहास प्रारंभ करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. या सप्ताहामध्ये अ ब प दत्तात्रय महाराज कोपरे, विश्वास महाराज कोळेकर, भालचंद्र महाराज झांजे, गणेश महाराज आडागळे, सतीश महाराज खोमणे, शैला महाराज बगाडे तसेच श्रीराम महाराज गुलदगड यांचे काल्याचे कीर्तन या सप्ताहामध्ये होणार आहे. सप्ताहाचे यंदाचे सोळावे वर्ष आहे. पळशीतील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. यामध्ये सप्ताह कमिटी, यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांचा चांगल्या पद्धतीने सहभाग असतो. धन्यवाद.
तुम्ही काय करणार? ते तिकडं ठेवा, मेला.